जय जवान जय किसान. दादा, मी शेतात आहे, बघू शकता तुम्ही. आमच्या विदर्भातले पिकं बघा किती झाड झाड भर आहे. पयाट्या पा, हे पयाटी पा, हे पयाटी आहे एक एक फुटे नाही आहो पयाटी दाखवतो तुम्हाला. हे बाय, आताचे म्हणजे सप्टेंबर आलं, हे पीक बघा आमचं वावरातलं पीक पा बघा. हा, तर व्हिडिओ असा आहे का देवेंद्र फडणवीस साहेबांचा एक व्हिडिओ बघितला मी आज, सोशल मीडियावर व्हायरल आहे. एका शेतकऱ्यानं विचारलं, स्क्रीनवर त्या दादांचा फोटो दिसत असेल तुम्हाला, पोलीस बिलीस पकडून हे ते. शेतकऱ्यानं विचारलं का देवेंद्र फडणवीस साहेब, का तुम्ही आम्हाला नुकसान भरपाई किती देणार आहात? तर देवेंद्र फडणवीस म्हणे, साहेब म्हणे ते का राजकारण करू नको इथंच. म्हणजे सांगा त्या माणसाला राजकारण, सगळ्या गोष्टी राजकारणात दिसून राहिल्या, विचार करा. आणि सो शेतकरी म्हणते दारू पिऊन बोलला म्हणते, त्याचं मेडिकल करावं लागते, हे करावं लागते, टमकं करावं लागते. विचार करा, दारू कोण चालू केली? दारू कसं चालू केली? तुम्हीच विकून राहिले ना दारू. हा, दारूच बोलून आले तर ठेके बंद करा, दारूचे ठेके बंद करा, दारूचे दुकानं बंद करा, बरोबर नाही काय? हा, आणि तो शेतकरी दारू पिऊन बोलला तर खरं बोलला ना तो. आणि खरं बोलता येत नाही दादा, खरं बोललं तर तुरुंगात टाकते तो शेतकरी असो काही असो. म्हणजे जगाला पालणारा, जगाला चारणारा शेतकऱ्याला, शेतकऱ्यानं एखादा मुख्यमंत्री साहेबाला म्हटलं <coughs> का साहेब तुम्ही पाहणी करून राहिले नाही, काही करून राहिले नाही, तुम्ही सरसकट आम्हाला तुम्ही जे आमचं वावर वावर शेत वाहत गेलं, पिकं वाहत गेले, त्याची तुम्ही खर्च देत नसाल तर किती देता बा ते तरी सांगा, असं प्रश्न त्या शेतकऱ्यानं केला. <coughs> असा प्रश्न त्या शेतकऱ्याने केला तर त्याच शेतकऱ्याला म्हणे देवेंद्र फडणवीस साहेब, अरे भाऊ राजकारण करू नको. का तो शेतकरी का राजकारणातला होता काय? नाही, तो शेतकरी राजकारणातला नव्हता. हा, पण देवेंद्र फडणवीस साहेबाला असं वाटते का शेतकरी पण राजकारण करतात. देवा भाऊ, आम्ही राजकारण केलं असतं तर खाल्लं कायले असते तुम्ही, काय खाल्लं असतं तुम्ही, काय खाल्लं असतं? शेतकरी राजकारणातले राहिले असते तर आम्ही पिकवलंच नसतं ना. आ शेती तुम्ही केली असती, मग आम्हाला करायची गरज नसती पडली. मुख्यमंत्री संत्री मंत्र्यांनी शेती केली असती, आम्ही शेतकरी राजकारणात राहिलो असतो तर. समजलं काय? आ तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना म्हटलेलं शब्द हा राजकारणातला बोलले तुम्ही, आणि म्हटलं का दारू पिऊन बोलून राहिला हा, त्याचं मेडिकल करा. पोलीसवाल्यांना म्हटलं तुम्ही का बा जा याला लवकर मेडिकल करा आणि याला आत टाका, कारण माझ्या संग हा खरं बोलला.
माझ्या संग हा खरं बोलला, माझ्या संग हा झोमण्याजोगतं बोलला, लवकर अंदर टाकायले. देवेंद्र फडणवीस साहेब, शेतकरी हा दारू पिऊन बोलला असेल पण त्याने खरं बोलला, तो चुकीचं नाही बोलला, खरं बोलला. तो नशेत असन पण तो खरं बोलला. त्याने एकच म्हटलं, देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही सरसकट आमची जे शेती किती वाहत गेली, आमचे पिकं वाहत गेले, आ त्याचं तुम्ही भरपाई देऊन राहिले तर किती देणार आहात? हेच शब्द फक्त बोलला ना दादा तो, हेच शब्द बोलला ना. आ आणि तुम्ही त्याला डायरेक्ट म्हटलं की राजकारण इथं करू नको. कसे हो दादा तुम्ही, आ कसे तुम्ही? अशानंच आमचा शेतकरी मरून राहिला हो, आ अशानंच मरून राहिला. आ म्हणजे आमचा शेतकरी खरं बोलू शकत नाही. आ अरे खरं बोलू शकत नाही, तो दारूच्या नशेत बोलला, त्याला म्हणून राहिला राजकारण करू नको आणि याची मेडिकल करा, याला अंदर टाका. अरे काय चालू काय आहे रे? आमचा शेतकरी फक्त खरं बोलला आणि म्हटलं का रे बापा किती देणार ते तर सांगा फक्त, का म्हणजे काय आमच्या शेतकऱ्याला कोणता गुन्हा केला ते सांगा. खरं बोलून गुन्हा केला काय? आ अरे खरं बोलून गुन्हा केला असेल दादा तर मी खरं बोलून राहिलो, मला अंदर टाक मा, मी खरं बोलून राहिलो, मला अंदर टाक. आणि जेवढे शेतकरी आहे महाराष्ट्रातले सगळ्याला अंदर टाक, जेलात टाक आप सगळ्या शेतकऱ्याले. <coughs> हा आणि आजूबाजूचे शेतकरी मॅटाने पाहून राहिले होते, त्याला पोलिसांना पकडलं तर भामट्याने पाहून राहिले ते आजूबाजूचे शेतकरी. पण आजूबाजूच्या शेतकऱ्यांना म्हटलं नाही, अय हात लावू नका त्याला. एकजूट नाही आहे, हा, विचार करा, एकजूट नाही आहे शेतकऱ्यात. हा त्याला एका पोलिसानं पकडलं आणि त्याचं मेडिकल करायला घेऊन चालला, त्याला जेलात घेऊन चालला होता, तर आजूबाजू शेतकरी मॅटाने पाहून राहिले होते. बजाला एखादा बजाला एक तिथे एक न्यूज रिपोर्टर आला, न्यूज रिपोर्टरवाल्यानं त्याच्या भावना सांगितल्या, त्याचा इंटरव्ह्यू घेतला, काय बोलला ते सांगितला, तेव्हा समजलं जगाला. नाहीतर आजूबाजूचे भामटे जे बसलेले लोक होते, आजूबाजूचे शेतकरी होते, जे देवेंद्र फडणवीस आले होते सभेमध्ये, ते लोक शेतकरी होते. हा त्यानं पण अडवलं नाही त्या माणसाले, का रे बा त्या शेतकऱ्याला का पकडलं तुम्ही, चुकीचं बोलला का? असा शेतकरी कुठलाच मला दिसला नाही, कुठलाच दिसला नाही बोलताना. हा म्हणजे बघा बरं, हा अरे तो तुमच्यासाठी लढला, तो तुमच्यासाठी म्हणजे त्याची एकाचीच शेती गेली काय, तुमची नाही गेली काय? हा म्हणून सांगतो एकता महत्वाची आहे. तिथे एकता नव्हती ना, कारण शेतकरी हा एकता नाही आहे. शेतकऱ्याची फाटते मार, अशी फाटते आली तेवढी फाटते शेतकऱ्याची. त्या कारणामुळं त्या गरीब शेतकऱ्याले देवेंद्र फडणवीस साहेबांना म्हटलं की तू इथं राजकारण करून राहिला काय, तू दारू पिऊन आला आहे, याचं मेडिकल करा, याला तुरुंगात न्या. विचार करा जोगती गोष्ट आहे, विचार करा जोगती गोष्ट आहे. किती आजूबाजूचे जे शेतकरी होते, किती शेतकरी होते मला दिसले त्या व्हिडिओमध्ये, मी बघितलं, भरपूर शेतकरी होते. त्या शेतकऱ्यांना कोणालाच असं असं म्हटलं नाही देवेंद्र फडणवीस साहेबांना, साहेब हा चुकीचा बोलत नाही, खरं बोलत आहे. आणि तो नशेत होता तरी तो खरं बोलत होता देवेंद्र फडणवीस साहेब. <coughs> विचार करा जोगती गोष्ट आहे देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्हाला पद दिलं कोण, कोणाच्यामुळे मुख्यमंत्री झाले तुम्ही? आम्ही गरीब शेतकऱ्यांना तुम्हाला वोटिंग केलं त्या कारणामुळे झाले ना, हा तुम्ही झाले ना, सांगा. हा अरे त्या शेतकऱ्याची गलती एकच होती का त्याने तुम्हाला प्रश्न विचारला आणि ते खरं बोलला तो, त्या कारणामुळं तुम्ही त्याला अंदर टाकलं, अंदर टाकलं. त्याला एकच म्हटलं का दारू पेलेला आहे, राजकारण करत आहे. अरे शेतकरी राजकारण नाही करत हो, शेतकऱ्याचे राजकारण कसं होणार? आ शेतकऱ्याचे कोण राजकारण नाही होतो दादा. शेतकऱ्याला राजकारण करा का पोटाचं पाव का शेतीचं पाव? राजकारण करायला गेला तर शेती भंगार पडते हो, भंगार पडते शेती, शेतीत भंगार पडते. हे दिसून राहिलं असून तुम्हाला आजूबाजूचं पयाटी लावली आहे, दिसते पयाटी? नाही दिसत. आ मग विचार करा जगती गोष्ट आहे का त्या शेतकऱ्याला <coughs> त्या शेतकऱ्याला एका पोलिसाने पकडलं आणि घेऊन चालला होता, तर तिथे एक न्यूज रिपोर्टर आला. न्यूज रिपोर्टर आला तेव्हा शेतकऱ्याच्या आजूबाजूच्या लोकांना वाचा फुटली, तेव्हा ते सांगा लागले, तेव्हा कुठं गेले ते शेतकरी? हा म्हणजे कॅमेरा दिसला म्हणजे कॅमेरात म्हणजे न्यूजमध्ये दिसतो म्हणून यायचं का कॅमेरा समोर? अरे सोळा रे या गोष्टी, सोळा म्हणजे न्यूजमध्ये दिसायसाठी, आपला चेहरा दिसासाठी, थोबाड दिसासाठी कसा दिसतो म्हणून समोर यायचं. जिथं शेतकरी कमी पडून राहिला, एकटा शेतकरी बोलून राहिला, पण बाजूबाजूचे शेतकरी सगळे चूप होते. हं? सांगा तुम्ही. आ म्हणजे शेतकरी हा दारू प्याला होता, दारू पण्या दारू पिण्यात तो त्याने देवेंद्र फडणवीस साहेबांना प्रश्न विचारला की साहेब तुम्ही सरसकट नाही करत, पण किती देता वा तुम्ही, किती देता बा, हेक्टर किती देऊन राहिले पैसे ते तर सांगा. आ त्याने एकच म्हटलं की मीडियांना तुम्ही उल्लू बनवता, मीडियांना तुम्ही आश्वासन देता, मीडियासमोर तुम्ही आश्वासन देता, कॅमेरासमोर आश्वासन देता, फक्त तुम्ही आश्वासन का देता? फक्त ह्या शेतकऱ्यानं बोलला काय चुकीचं बोलला काय दादा? कमेंट करून सांगतो. हा आणि मी खरं बोलत असन तर मला जेलात न्या, जेलात नेऊन टाका, मला बिंदा जेलात न्या, टाका टाकून द्या, जेलात देऊन जा मला, जेलात काळ्या पाण्याची सजा द्या मी बोलून राहिलो असन तर वाईट.
खरं बोलून राहिलं असेल तर, कारण तिथं कुठलाही शेतकरी त्या शेतकऱ्याच्या बाजू मांडली नाही. कुठलाही शेतकरी त्या शेतकऱ्या शेतकरीनं खरा बोलला तर आजूबाजूचे शेतकरी फक्त मॅटा आणि पाहून राहिले होते. आजूबाजूचे शेतकरी मॅटा आणि पाहून राहिले होते, <coughs> तरी शेतकऱ्यानं म्हटलं नाही का हो साहेब हा खरा बोलून राहिला खोटा बोलून राहिली. फक्त वाया कुठं गेलं दारू पेल्यानं. अरे सरकारची दारू आहे, सरकारने दारूचे ठेके दिलेले आहे, मग दारू पिन नाही तर काय का पेट दारू पिन नाही का काय अंगावर करायसाठी का दारू? दारूचे दुकाने लावले तुम्ही, दारूचे ठेके दिलेले आहे, दारूचे परमिशन दिलेले आहे, तर दारू हे पिण्यासाठी असते ना, का आंघोळ करायसाठी असते? दारू पिण्यासाठी नस पिण्यासाठी असतं असन तर त्याचं मेडिकल नका करू. आणि दारू हे पिण्यासाठी नसन आंघोळ करायसाठी असन तर मेडिकल करा. काय शरम वाटत नाही हा? अरे शेतकरी एकजूट नाही त्या कारणामुळं असं आहे. त्या बिचारानं सांगितलं की माझं शेत नाल्याच्या ठिकाणी आहे, माझ्या शेतात भरपूर पाणी आहे, असं आहे की समुद्र <laughs> साठला, <coughs> असं आहे की समुद्र माझ्या शेतातली पुरी जपा माती म्हणा सगळी वाहून गेली साहेब. ते इंटरव्ह्यूमध्ये त्याने सांगितलं, माझी काही गलती असेल तर मला जेलात टाका असा पण तो बोलला. सांगा आ अरे काय अजून कितपर्यंत शेतकऱ्यावर अन्याय कराल तुम्ही? कितपर्यंत करणार देवेंद्र फडणवीस साहेब? कुठपर्यंत तुम्ही सच दाबवण्याचा प्रयत्न कराल ते सांगा मला तुम्ही. आ अरे शेतकरी मरून राहिला ते दिसत ना तुम्हाला, शेतकऱ्याचं घर पडले ते दिसत नाही तुम्हाला. ले शेतकऱ्याचे घरातले भांडे असो का शेतकऱ्यातलं पीक असो का लेकरं असो बाय असो वाहून गेले ते दिसत ना तुम्हाला. फक्त तुम्हाला दिसते राजकारण. कारण तुम्ही त्या शेतकऱ्याला म्हटलं का राजकारण खेळू नको इथं. विचार करायची गोष्ट आहे. हा अरे राजकारण खेळायला आला असता दादा शेतकरी तर तुझ्या ठिकाणी शेतकरी मुख्यमंत्री आला असता आणि तुम्ही शेती केली असती. कळलं काय? आ अरे किती नालायक माणसं असं ना आपण का तो शेतकरी खरं बोलून राहिला होता त्याला सपोर्ट करणारा कुठलाही शेतकरी मनामध्ये बोलला नाही का साहेब हा जो शेतकरी दारू पिऊन म्हणत आहात तुम्ही, पण हा शेतकरी शंभर पर्सेंट एकशे एक पर्सेंट खरं बोलत आहे. आ, असं बोलले का तुम्ही? नाही बोलले. आणि तुम्ही सगळं चूप असताना मलाही सांगा, एका शेतकऱ्याच्या वावरात पाणी पडलं काय? नाही पडलं ना. ओला दुष्काळ तुम्ही बोंबलता साजरे असे बोंबलून राहिले, पण एका शेतकऱ्याच्या दो पडलं काय पाणी? तुमच्या शेतात नव्हतं पडलं काय? जिथं जे बाजू आजूबाजूनं जेव्हा देवेंद्र फडणवीसची सभा होती, आजूबाजूने लोक आले होते, शेतकरी आले होते, भरपूर शेतकरी होते, त्याच्या शेतात पाणी पडलं नाही का? त्याचे शेत वा वाहत गेलं नाही का? कोणीच बोललं नाही. फक्त तो शेतकरी दारू पिऊन बोलला, फक्त असं झालं दादा.
आ विचार करा जोगती गोष्ट आहे का? म्हणजे बोलाव कसं? दारू पिऊन बोलला म्हणून खरं तर बेवडा साबित केलं त्या शेतकऱ्याले, त्याचं मेडिकल करा आणि त्याला तुरुंगात न्या, कारण तो खरं बोलला. आता मी खरं बोललो तर मला जेलात न्या. म्हणजे शेतकरी हा बोलू शकत नाही, काही नाही. विचार करा जोगती गोष्ट आहे, किती नालायक असायला पाहिजे हे सरकार. दादा, लाईक कर चॅनलला, सबस्क्राईब कर, शेअर कर आणि शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. जय जवान, जय किसान.